बघा या ठिकाणी स्क्रीनवर तुम्हाला प्रश्न दिलाय. माझा आवाज येतो का एकदा सांगा, फक्त मी सांगतो त्यांनी सांगा. खटाळ, आवाज येतो का माझा? खटाळ, सोहम,
हो सर.
ओके ठीक, चालेल. चला द्या उत्तर द्या. हॅलो, हा बोला ना.
सर बुधवार.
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 सर पहिल्या प्रश्नाचं उत्तर आहे बुधवार. सर बुधवार. सर बुधवार. सर मंगळवार.
हो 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 हो
सर बुधवार.
बघा तर आता बघा बावीस फेब्रुवारी दोन हजार सोळाच्या रोजी सोमवार होता, तर दोन हजार सतराला त्या दिवशी कोणता वार असेल? बावीस फेब्रुवारी दिले, आता दोन दिवस वार पुढे जातो, तर मंगळवार आणि बुधवार, मंगळवार आणि बुधवार. हाच प्रश्न जर असा असेल ना, बघा आता लक्षात घ्या, हा प्रश्न जर तुम्हाला असा दिला बावीस फेब्रुवारीच आहे आणि दोन हजार पंधरा आहे, तर दोन हजार सोळाला कोणता वार असेल सांगा बरं. बावीस फेब्रुवारी दोन हजार सोळाला कोणता वार असेल? मी सांगतो त्यांनी सांगा फक्त, मी विचारलं त्यांनी सांगा फक्त. ओके, काटकर सांगा, काटकर येते का उत्तर तुम्हाला?
नाही येत. ओके. दिवेकर, दिवेकर सांगा, सांगा उत्तर सांगा. यश, यश तुम्ही आजच आलायत क्लासला, तर रोज क्लास आठ वाजता सुरू होतो, रोज क्लासला या तुम्ही. ओके, तुम्ही ऍडमिशनच आज घेतलंय, पण रोज आठ ते नऊ या वेळेमध्ये क्लास असतो. आज थोडा वेळ जास्त चालणार आहे कारण थोडा उशीर झाला होता, दहा मिनिटं, तर आज नऊ वाजून दहा मिनिटापर्यंत होईल.
हो.
Yes, right,
हो.
yes yes. तर आता I think तुम्हाला बऱ्याच जणांना उत्तर द्यायचं, आता द्या उत्तर सगळ्यांनी, सगळे देऊ शकता आता उत्तर. हा, बावीस फेब्रुवारी
बुधवार. सर मंगळवार. सर मंगळवार. सर मंगळवार. सर मंगळवार.
मंगळवार, एकच दिवस पुढे जाणार. येस येस येस.
मंगळवार. सर बुधवार.
पुढचा प्रश्न,
मंगळवार सर.
पुढचा प्रश्न घ्या, याचं उत्तर द्या सगळ्यांनी. आठ फेब्रुवारी दोन हजार तेरा रोजी शुक्रवार येतं, आठ मार्च दोन हजार तेरा ला कोणता?
सर सर रविवार. सर रविवार.
रविवार.
शुक्रवार. शुक्रवार सर. सर शुक्रवार.
हा, ओके. तुम्ही असं डायरेक्ट इतके फास्ट कसं सांगू शकताय? प्रश्न मी टाकला नाही त्याच्या आधी तुमचं उत्तर होतं. थोडं विचार करा. प्रश्न जर पुस्तक तुमच्याकडे, मला माहिती आहे सर, पूर्ण महाराष्ट्राकडे नवनीतचं पुस्तक आहे, आणि मग तुम्ही बघून उत्तर दिलं तर मला सांगा बरं फायदा काय मग त्याचा शिकण्यामध्ये? तुम्ही जर बघूनच उत्तर द्यायचं असेल तर मग उपयोग काय माझा तुम्हाला विचारून? थोडंही कॅल्क्युलेशन करत नाही. मी प्रश्न टाकायच्या अगोदर तुमचं उत्तर तयार होतं रविवार म्हणून. काय म्हणतोय मी? तर तुम्हाला तसं करायचं नाहीये, बघायचं ते प्रश्न त्याच्यात बघायचे नाहीये तुम्हाला. अरे ये क्या हो गया, एकच मिनिट, एकच मिनिट बघा. हा, तर तुम्हाला ते तसं बघून उत्तर नाही द्यायचे आहेत. प्रत्येकाने उत्तर देताना तिथं बघ, प्रश्न सोडवायचा आहे वहीवर अगोदर आणि मग उत्तर द्यायची आहेत. असं तर कोणी सांगू शकेल मग बघून उत्तर? काय म्हणतोय मी, थोडं लक्षात घ्या. आपण शिकतोय, शिकतोय कशासाठी ते पण लक्षात घ्या ना.
चला पुढचा प्रश्न करा. हा हा समजून सांगायचा. हा आता काही जणांना आला नसेल त्यांनी बघा, लक्ष द्या माझ्याकडं.
सर
आठ फेब्रुवारी दोन हजार,
सर शुक्रवारी आहे का?
येस मी सांगतोय आता बघ, लक्ष द्या.
सर रविवार.
हा आता बोलू नका कोणी. आठ फेब्रुवारी दोन हजार तेरा ला शुक्रवार होता. मग आपण फेब्रुवारी महिन्यामध्ये तेरा मध्ये किती दिवस असतील? अठ्ठावीस दिवस. आठ दिवस कमी केले मग राहिले वीस दिवस, बरोबर.
वीस दिवस.
नंतर हा आणि मार्च मधले हे आठ दिवस, बरोबर का? फेब्रुवारी आणि मार्च, मार्च मधले आठ दिवस, वीस आणि आठ अठ्ठावीस. तोच वार रिपीट होतोय, कसं काय? बरोबर आहे ना, तोच वार रिपीट होतो, शुक्रवारच येतो. हम्म अठ्ठावीस आल्यानंतर मला विचारलं तर बघा थोड्या वेळात.
सर खाली शून्य शून्य उरता मग तोच वार येईल ना?
हा समृद्धीनं मला विचारलं होतं की सर असं आलं तर कसं करू? मग सात एक सात, सात चौक अठ्ठावीस, शून्य शून्य उरलं, तोच वार, जो वार होता तोच वार येणार, शुक्रवारला शुक्रवार. पुढचा प्रश्न
सर तुम्ही मागच्या प्रश्नात वीस कसं उत्तर आलं तुमचं?
कुठे? इथं का? हे अठ्ठावीस दिवस, हे अठ्ठावीस दिवस होते फेब्रुवारीमध्ये, अठ्ठावीस दिवस, त्याच्यामधले मी आठ वजा केले, हे आठ दिवस, मग माझ्याकडे वीस राहिले, ते वीस मी इथं लिहिले.
हा.
फेब्रु मार्च मधले आठ दिवस होते ते मी इथं लिहिले, हे मार्च मधले, हे फेब्रुवारी मधले, आणि मग दोघांची ऍडिशन केली, बेरीज केली, त्या बेरीजला मी
सर मग परत अठ्ठावीसच येईल ना?
हा ट्वेंटी नाही, हे आठ दिवस राहिले ना पुढचे मार्च मधले,
हो ते राहिले ना.
कळलं सर.
सर मग त्याला सातने डिवाइड करायचं ना?
हे दोन्ही मिळून. हा मग दिलं ना मी सात न दिलं ना, सात एक सात, सात चौक अठ्ठावीस, चार चार म्हणजे हा भागाकार नाही बघायचा, मी तेव्हा सांगितलं होतं. असं करताना सातने भाग दिला अठ्ठावीस ला, सात चौक अठ्ठावीस, बाकी शून्य आली, बाकी बघायची, भागाकार आपल्याला नाही पाहिजे, भागाकाराकडे बघायचं सुद्धा नाही, बाकीकडे बघायचं.
कळलं सर.
ओके नाईस, चलो आगे का क्वेश्चन करते हैं. हा घ्या क्वेश्चन तुमच्यासाठी. एका वर्षी दोन ऑगस्टला बुधवार होता, तर त्याच वर्षी चार सप्टेंबरला कोणता वार येईल? सगळ्यांनी उत्तर सोडा आणि सोडवून सांगा. सोडवून मी काय म्हणतोय बघा, लिहा वहीवर, मी वही सुद्धा चेक करेन नंतर लिहिलंय की नाही तर.
सर सोमवार.
सर, पर्याय क्रमांक दोन.
सर सोमवार.
हम्म सोमवार येतोय तुमचा.
तर माझा रविवार.
सर सोमवार.
ओके,
सर सोमवार येईल.
बरं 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 सोमवार, सोमवार बरोबर आहे. ज्यांचं उत्तर सोमवार आहे त्यांचं उत्तर बरोबर आहे.
सोमवार. सोमवार.
Yes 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 yes, correct, very good, nice answer. सोमवार बरोबर आहे. समजले का सर्वांना आता हे?
हो.
हो सर.
सर सोमवार.
सर.
कोणी असं आहे का ज्याला समजलं नाहीये? म्हणजे प्रश्न मला आणखी सर समजला नाहीये, कोणी असेल तर मला
सर मला समजलं नाहीये.
हा प्रश्न नाही समजला.
सर मला पण समजलं नाहीये.
ओके, राजनंदिनी, राजनंदिनी, समृद्धी आणि पुन्हा
नाही सर, मला नाही समजलं. सर माझा जरा प्रॉब्लेम आलता म्हणून मी परत लेफ्ट होऊन परत जॉईन झाले, त्यामुळे तुम्ही कसा सॉल्व्ह केला ते मला नाही दिसलं.
दहावा प्रश्न मी आणखी सॉल्वच केला नाहीये.
ठीक आहे, कारण मी लेफ्ट झालते त्यामुळे मला का फक्त प्रश्नच दिसला.
ओके ओके, चलो मैं बताता हूँ वो क्वेश्चन आपको. देखिए सभी जन, see all of you here, now I am going to solve this question. एका वर्षी दोन ऑगस्टला बुधवार होता, चार सप्टेंबरला. आता सांगू नका, ठीक आहे, तुमचं उत्तर बरोबर आहे, आपण बघू आता. ऑगस्ट महिना, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे, जून, जुलै, ऑगस्ट मध्ये एकतीस एकतीस दिवस, म्हणजे दोन दिवस गेले, एकोणतीस दिवस राहिले ऑगस्टचे.
सर एकतीस दिवस.
त्यानंतर सप्टेंबर चार दिवस, ते ऑगस्ट सप्टेंबर नऊ चार तेरा, तीन हातचा एक आला तेहतीस दिवस, सात भाग सात चौक अठ्ठावीस, तेहतीस, पाच दिवस पुढे, पाच दिवस पुढे जा, कुठून?
सर तेहतीस दिवस.
बुधवार पासून, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार, रविवार, सोमवार, आला सोमवार. ओके, समजलं का आता राजनंदिनी?
हो सर.
ओके, मला सांगा बघा, केतन, यश, त्यानंतर सोनाली, चेतन खटाळ, दीपसाई, दिव्य, सृष्टी, लियाना, मसिरा, राजनंदिनी, समृद्धी, समृद्धी खेडेकर, शिवराज, श्रीपाल, सृष्टी पाटील, श्रुती पाटील, वेगवेगळे दोन. हा, सृष्टीचा मी आवाज नाही ऐकला आणखीन, मला सृष्टीचा आवाज ऐकायचा आहे. तू चालू करते का माईक बेटा? सृष्टी पाटील.
सोहम, स्वरा आणि वेदांत आणि योगिता, I think हे सगळ्यांना आता जेवढं काही शिकवलं तेवढं समजलेलं आहे. आता मला एक दुसरा मुद्दा शिकवायचा तुम्हाला, तर तुम्ही आता सांगतो.
हो सर.
ओके, यामधलाच आहे पण थोडा वेगळा आहे. चला आता तुम्हाला दिवस पुढे न्यायचं समज, आता वर्ष पुढे न्यायचं सांगतो. सपोज आता बघा ऐका, एका मुलाचा जन्म दोन जानेवारीला झाला, दोन जानेवारी दोन हजार अठराला जन्म झाला. ओके, आणि आता किती आज, आता दोन जानेवारी आपलं झालं दोन जानेवारी दोन हजार चोवीस, तर त्याचा जन्म झाला त्या दिवशी सोमवार होता. तर आता तो दोन हजार चोवीस ला दोन जानेवारीला कोणता वार येईल? चला बघा बरं कुणाला जमतंय, तर कोणी आहे का ज्याला जमेल? ट्राय करा.
सर मंगळवार.
नाही तर बर,
सर मंगळवार.
धन्यवाद धन्यवाद, आपले सगळ्यांचे मनपूर्वक आभार.
सर बुधवार.
इतकं फास्ट तुम्ही उत्तर काढू शकलात, खरंच तुम्ही तुम्ही ग्रेट आहात.
सोमवार. सर बुधवार.
अरे थोडा विचार करा ना रे, तुम्ही डायरेक्ट म्हणजे इतकं फास्ट सोमवार मी सांगितलं उत्तर द्या मुलांना, तुम्ही म्हणले मंगळवार, तुम्ही म्हणले बुधवार, तुम्ही म्हणले शुक्रवार, असं नसतं ना ते. थोडस विचार करा, सर काहीतरी विचारलंय, डायरेक्ट कसं उत्तर देणार आहेत तुम्ही? <laughs>
सर सोमवार.
सर बुधवार.
येस येस येस, फक्त थोडा विचार करा, मी सांगतो बघा. आता मला सांगायचं ते कसं आलं तर जे काही, येस अगदी तुमचं बरोबर आहे, पण उत्तर बरोबर आहे की नाही मला माहित नाही, मला बघायचंय, समजून सांगतो, लक्ष द्या.
सर मंगळवार. मंगळवार. सोमवार.
आता लक्ष द्या माझ्याकडे सगळ्यांनी.
सर रविवार.
आता हे
सर रविवार.
आता बघा माझ्याकडं, मी सांगतोय तुम्ही ऐकायचं, आता फक्त ऐकायचं, कोणीही बोलायचं नाही. काय म्हणतोय बघा बरं, बोलायचं ट्राय करा, बोलून बघा, कोणीच बोलायचं नाही, मी सांगतो तुम्ही ऐकायचं फक्त. बरोबर ना खटाळ? हा इतकं फास्ट उत्तर देतोय बघा. आता माझ्याकडे लक्ष द्या, नाही होणार अनम्यूट आता, ऐका लक्ष द्या. हा दोन जानेवारी दोन हजार अठरा झालं, आता दोन जानेवारी दोन हजार एकोणावीस, त्यानंतर दोन जानेवारी दोन हजार वीस, त्यानंतर एकवीस, बावीस, तेवीस. आता लक्षात घ्या मित्रांनो, महत्वाची माहिती सांगतोय, it's very important, तुम्ही महत्वपूर्ण सांगतोय ते ऐका व्यवस्थित. अठरा पासून एकोणीस पर्यंत फक्त एक दिवस पुढे जाईल वार.
अठरा पासून वेदांत अठरा पासून एकोणवीस पर्यंत फक्त एक दिवस पुढे जाईल. एकोणीस पासून वीस पर्यंत सुद्धा एक दिवस पुढे जाईल. ओके, आता फक्त लक्षात घ्या, हे वीस हे लीप वर्ष आहे. वीस हे लीप वर्ष असल्यामुळं यामध्ये तो वार दोन दिवस पुढे जाईल. किती दिवस? दोन दिवस पुढे. आपण बघितलं ना मागं दोन दिवस पुढे जातो, तर इथं घ्यायचं दोन दिवस. त्यानंतर इथून इथे जाईल एक दिवस आणि इथून इथे जाईल एक दिवस आणि इथून इथे सुद्धा तेवीस ते चोवीस मध्ये एक दिवस. फक्त हे लीप वर्ष आहे पण आपण एकोणतीस तारखेच्या पुढे गेलो नाही म्हणून ते लीप वर्ष धरायचं नाही आपल्याला. दोन हजार चोवीस लीप वर्ष आहे परंतु ते वर्षाच्या आपण एकोणतीस तारखेच्या पुढे नाहीत, मागच आहेत, म्हणून ते धरायचं नाही. आता दिवस किती झाले बघा, दिवस मोजा आता एक दोन तीन चार पाच सहा सात, सात दिवसाला सात न भाग द्या, सात एक सात, सात एक सात. सोमवार येणार पुन्हा, कोणता वार येणार? सोमवार, सेम ऍज. आता आता मी तुम्हाला अनम्यूट करतो, काय समजलं सांगा मला, समजलं का नाही सांगा.
समजलं सर.
हो सर, सोमवार कसं मंगळवार येईल ना?
हो, समजलं. हो सर.
सात दिवस बघा ना, इथं हा एक दिवस पुढे गेला, हा एक दिवस पुढे गेला, इथं दोन दिवस, तीन अन दोन पाच सहा सात दिवस.
हो सर.
सोमवार नंतर सातवा दिवस, सातला सात न कट केलं ना, बरोबर येतो सोमवारच. मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार, रविवार, सोमवार, तोच दिवस येणार. शून्य बाकी आल्यानंतर शून्य बाकी येते ना. आता याच्यात लक्षात घ्या काय म्हणायचं मला, साधा वर्ष असेल तर एक दिवस पुढे जातो, साधा वर्ष असेल तर वार एक दिवस पुढे जातो, लीप वर्ष असेल तर वार दोन दिवस पुढे जातो. याच्यामध्ये एक अट महत्वाची आहे, एकोणतीस तारखेच्या अगोदरचा दिवस पाहिजे तरच हा दोन दिवसांना पुढे जाईल लीप मध्ये, त्याच्यानंतरचा दिवस आला तर एकच दिवसानं पुढे जाईल, लीप वर्षाच्या पुढचा दिवस आला तर. ओके, आता मी तुमच्यासाठी एक प्रश्न देतोय, मला उत्तर द्यायचं सगळ्यांनी. हा प्रश्न सगळ्यांना आला की आपण थांबणार आहोत. बघा मी असं म्हणतो, पाच फेब्रुवारी दोन हजार दहा ला मंगळवार होता, तर पाच फेब्रुवारी पंधरा ला, पंधरा सोळा सतरा सतरा दोन हजार सतरा ला कोणता वार असेल? बघा आता थोडा विचार करा आणि उत्तर पटकन देऊ नका, विचार करून हात वर करा मग उत्तर द्या. मी तुम्हाला आता हा आता उत्तर देण्यापासून तुम्हाला बंद केलंय मी, फक्त तुम्ही विचार करा, उत्तर काढा, हात वर करा, मी विचारतो मग उत्तर द्या.
लियाना, लियाना सांगा. एक मिनिट हा, तुम्हाला अनम्यूट करतो मी लियानाला. हा लियाना सांग बेटा.
गुरुवार.
ओके, लियानाचा गुरुवार. आणखी कोणाला सांगायचं? हात पुढे करा कॅमेरा समोर. समृद्धी, एक मिनिट, तुला अनम्यूट करतोय. हा सांग समृद्धी.
गुरुवार सर.
अच्छा, आपापलं लक्षात ठेवा कोणता वार ठेवला होता तुम्ही, कारण सगळ्याच माझ्या लक्षात राहणार नाही. तुम्ही सांगितलेला वार तुम्हीच लक्षात ठेवा. चला आणखीन श्रु श्रुती पाटील. एक मिनिट, मी श्रुतीला अनम्यूट करतोय. हा सांगा श्रुती.
सर गुरुवार.
ओके, आणखी कुणाला सांगायचंय? सृष्टीला सांगायचंय. चला सगळ्याला अनम्यूट करतोय. एकदा तुमचं बघा उत्तर काय सांगायचं तुम्हाला, तर एकेकाने सांगा, फक्त गोंधळ नका करू. सांगा.
सर गुरुवार.
गुरुवार.
सर
ओके,
गुरुवार.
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 सगळे गुरुवार वाले आहेत. Okay okay okay,
Sir गुरुवार.
yes, okay ठीक आहे, चालेल.
सर सर
बोला ना.
अं, बुधवार येईल का?
येस येस, मी सांगतोय तुम्हाला, एकच मिनिट फक्त वेळ द्या मला, मी सांगतो तुम्हाला करून सांगतो ना, मग याच्यावर सांगतो ना स्क्रीनवर, तुम्ही बघा. हम्म बघा, इथून इथपर्यंत एक सेकंद, हा हे बघा, एक दिवस, एक दिवस, इथे दोन दिवस, इथे पुन्हा एक दिवस, इथे एक दिवस आणि इथे सुद्धा एक दिवस. असे दिवस झाले एक दोन तीन चार पाच सहा सात, बरोबर आहे का? दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा आणि सतरा राहिलं ना, इथला एक दिवस राहिला. आता बघा पुन्हा एकदा,
सर तिथे सतराला दोन येईल ना?
हा सतराला दोन दिवस, सतराला दोन दिवस, दोन दिवस, यस
सोळा दोन येईल ना? बुधवार येतो वार.
त्याला दोन.
यस यस, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ, नऊ भागिले सात, सात एक सात, दोन उरले, दोन दिवस पुढे मंगळवार बुधवार गुरुवार, गुरुवार येणार. सगळ्यांचं ज्यांचं गुरुवार आलं होतं त्यांचं बरोबर आहे, बाकीच्यांचं चूक झालं आहे, चूक झालं बाकीच्यांचं. आता मी दोन प्रश्न द्यायला लिहून स्क्रीनवर तुम्ही लिहून घ्या तुमच्या वहीवर. चला बघा असे प्रश्न दोन. पाच मार्च दोन हजार बारा ते पाच मार्च, हॅलो,
सर आम्ही तुम्हाला सोडवून पाठवू का? सर तुमचा आवाज नाही येते.
उद्याच्या क्लासमध्ये मी पण फोटो काढून घेतो त्याचा. उद्याच्या क्लासमध्ये सुरुवातीला आपण याचे उत्तर विचारू, सोडून पाठवू नका. ते खूप सारे हे होतात तिथे पेजेस व्हॉट्सअपमध्ये, ते नका करू तुम्ही, आपण उद्या बघूयाच. ठीक आहे. आता आपण ऍक्च्युली पूर्ण आपला वेळ संपलेला आहे आणि आता आपण मला वाटतं थांबावं. कसा झाला क्लास समजलाय का मला सांगा एकदा फक्त.
सर समजल्याने खूप छान झाला क्लास.
हो सर. हो सर.
हो सर, खूप छान झाला class.
Okay, thank you very much.
हो सर, समजलं.
आणखी कोणी?
नवीन आलेली विद्यार्थिनीला विचारू आपण, आज नवीन जॉईन झाली समृद्धी खेडेकर.
सर समजलं.
समृद्धी खेडेकर, समजले का तुला?
हो सर.
छान झाला ना क्लास?
हो.
Okay, thank you. आणखी कोणाला बोलायचंय?
यश पटाकडे.
बोला.